Hi, welcome back to my channel. तर मस्त रात्री संध्याकाळी पाऊस पडत होता आणि चला म्हटलं आज काय बनवायचं जेवायला, काही सुचतच नव्हतं. आणि मग म्हटलं चला जेवणाला तर तयारी करूया. म्हटलं पिठलंच बनावं आज, बेसन तर होतंच, बेसन नक्की राहतेच. आणि रोज रोज त्याच त्या त्याच त्या आलू वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, तेच ते खाऊन खाऊन कंटाळा पण येतो. मग कधी कधी असं वाटते अरे आपल्या घरीच तर बेसन आहे, चला बेसनची भा बेसनच तयार करा. मग म्हटलं चला कांदा वगैरे चिरला आणि माझ्याकडे जे आहे तुम्हाला दिसत आहे ना पोळपाट स्टीलचं, ते स्टीलचं पोळपाट आहे. माझ्याकडे चॉपिंग बोर्ड होतं, पण ते चॉपिंग बोर्ड काही मी म्हणजे यूज करत नव्हती, त्याच्यामुळे मग मी सासरी देऊन दिलं. आणि याच्यामध्ये मस्त म्हणजे चिरल्या जाते, कांदा वगैरे असेल तर चांगलं चिरलं जाते, असं नाही आहे. आधी मी ते धुवून घेतलं आणि नंतर कांदा वगैरे चिरायला घेतला. कांदा, टोमॅटो आणि बाकीचे जे साहित्य टाकतात ते मी अगोदर चिरून घेतलं. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही. चला तर आता बेसन बनवूया. सगळं माझं चिरचार करून झालेलं आहे. आणि कुठे कुठे ना पिठलं बोलतात, कुठे कुठे बेसन बेसन बोलतात, तर आमच्याकडे तर सहसा बेसनच बोलतात. तर मी अगोदर कांदा टाकून घेतला, कांदा, जिरे, मोहरी आणि जे आपलं हे असते साहित्य असते, मिरची, टोमॅटो वगैरे सगळं मी टाकून घेतलं आणि थोडं शिजवलं. असं सगळ्यांची बेसन करण्याची पद्धत पण वेगवेगळी असते. आमच्याकडे अगोदर आई काय करत होती, बेसन अगोदर पाण्यामध्ये भिजवून घेत होती आणि जे जे गडे गडे असे राहते ना ते सगळे गड्या गडे गडे पूर्ण म्हणजे फोडून असे सॉफ्ट बनवत होती, असं पातळ पाणी बनवत होती. आणि नंतर कढईमध्ये म्हणजे तेल, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, मिरची पावडर सगळं टाकून मग ते जे पॅ ते जे बॅटर आहे थोडंसं पातळ ते मग सोडत होती. आणि मग त्याच्यानुसार ती परत मग जसं जसं घट्ट येते तुम्हाला कन्सिस्टन्सीनुसार जेवढं तुम्हाला पातळ बेसन पाहिजे तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून ते तुम्ही बेसन बनवू शकता. पण मी तसं नाही केलं, माझी पद्धत थोडी वेगळी आहे. मी अगोदर कांदा, टोमॅटो सगळं टाकलेलं, ते शिजू दिलं. मग नंतर मी टाकलं त्याच्यामध्ये मिरची पावडर, हळद, जे काही आहे मसाला ते सगळं टाकलं. आणि वरून मग मी जे कोरडं बेसन असते ना ते कोरडं बेसन टाकून मग मी त्याचं तयार केलं. आणि बघू शकता तुम्ही.
Reminiscing the good old days, remembering to forget all the bad ones. I remember when college seemed so important, but is it worth it? Been wondering what truly matters to me.
नंतर मी बेसन शिजेपर्यंत म्हटलं चला कणिक भिजून घेतो, पोळ्या पण टाकायच्या आपल्याला. आणि माझं ना रात्रीचं म्हणजे स्वयंपाक ना लवकर झालाच पाहिजे, कारण की बाबू झोपतो, अर्धा एक तास तरी झोपतो आणि मला स्वयंपाकाला अर्धा तास तरी लागतेच. पण माझं टार्गेट असते की हां हा या हा झोपेपर्यंत माझा स्वयंपाक झालाच पाहिजे, कारण की तो कधी उठेल आणि कधी त्याचा भोंगा लावेल काही सांगताच येत नाही. म्हणून मी पटपट कणिक वगैरे भिजून घेतली आणि त्याचे गोळे तयार केले आणि मग पोळ्या लाटायला लागले. आणि मी जे आहे ना हां पोळ्या वगैरे केल्या. आणि हे बघा माझं जे लाटणं आणि पोळपाट जे आहे थोडं ते <laughs> लंगडं फेंगडं झालं आहे, कारण की अगोदरल्या दिवशी ना दोन तीन दिवसा अगोदरच नाही का ते बिचाऱ्याचा पाय तुटला पोळपाटाचा. आणि जे बेलणं आहे ना ते मी रॅकला वरती असं ठेवून दिलं होतं, असं अटकून, फक्त अटकून पण नाही, असं थोडंसं ठेवलं होतं. खिडकीमधून हवा आली आणि ते अचानक म्हणजे खालीच पडलं आणि खाली पडल्यामुळे त्याचा एक दांडीच तुटली. बेलणं माझं खूप फेवरेट बेलणं हो बेलन होतं, पण आता मी काय करू, म्हणजे माझं फेवरेट होतं. आता मग मार्केटमध्ये मी गेली होती पण ते बे पण आम्हाला टाईमच नाही भेटला, म्हणजे मला आठवण पण आलेली नाही आणि टाईम पण मला भेटला नाही. आणि आता जाते म्हटलं तर मग पाऊस चालूच असतो आणि बाबूला पण घेऊन जाऊ शकत नाही ना, मग त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि यांना बोलली की मी कुठ आणा कुठून तरी, म्हणजे मला तर खूप गरज आहे, पटकन तुम्ही कुठे तुम्ही जाऊन या आणि आणा. मग बघा चपात्या मी करत आहे. आणि शेवटी माझी ना कणिकी कणिक उरली होती थोडीशी, तर त्याचा मी केला भाकरा तयार. मस्त मोठा उंडा केला, म्हणजे दोन तीन पोळ्याची जे कणिक असते ना त्याला मी स एकत्र आणलं आणि त्याचा मस्त एक भाकरा तयार केला. भाकरा म्हणजे ज्वारीची भाकर असते, पण हे जे कणिक आहे ना कणकीचं मग मी याची पोळी क पोळी जी असते जाडीवाली ते मी तयार केली, कारण की हे मी नेहमीच तयार करते. जेव्हा माझ्याकडे पोपटी अशा लंब्या मिरच्या असते ना त्या मिरच्या मी मस्त मधातून चिरते, मधातून चिरलं तव्यावर मस्त तेल वगैरे टाकून मस्त ती मिरची भाजू देते. आणि मग जेव्हा मी जेवायला बसते ना तर त्याच्यावर भाकरीवर मस्त असं कुस्करते आणि ते एवढी छान लागते, तेल वगैरे टाकून, त्यात तेल जिरा सगळं टाकून एवढं छान लागते ती वाली मिरची, म्हणून मला आवडते, म्हणून मी ते आवडीने करते. आणि ही माझ्या आईला पण आवडते, त्याच्यामुळे तिच्यामुळे मला ही सवय लागलेली. आणि बेसन माझं शिजलं, त्याच्यामध्ये मी सांबार टाकला, सांबार टाकून मस्त झाकून ठेवलं. आता ते येण्याची वाट पाहत आहे, कधी येतील आणि कधी आम्ही जेवायला बसू. कारण की त्यांना कधी कधी साडेदहा वाजते, कधी कधी अकरा वाजते. आज ते लवकर दुपारी शिफ्टला गेले होते, त्याच्यामुळे आज ते लवकर येणार आहे बोलले, म्हणजे साडेनऊ वाजता ते घरी येणार. आणि इथे ना दुपारच्या माझ्या तीन चार चपात्या उरल्या होत्या, त्याच्या मी मस्त असे कुटके तयार केले आणि कुटके करून माझा सर्व स्वयंपाक रेडी झाला. आणि या जेवायला. Thank you.